सांडपाणी येत आहे आणि इथे रोड जे आहे ते व्यवस्थित नाही आहे. नाल्यांचं काम व्यवस्थित होत नाही आहे. जिथे पाहाल तिथे म्हणजे नाल्यांचं म्हणजे असं साफसुथरं नाही आणि जे आहे नाल्यांवरती झाकण नाही आहे. कुठे पाहाल तर असे खड्डे वगैरे पडलेले आहे. त्यासाठी आपण म्हणजे निवडून जर आलं तर आपण त्याकरिता आपण थोडं व्यवस्थित आपण काहीतरी काम कार्यकर्ता करून म्हणून आपण थोडं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू.
हां, काय बोलाल तुम्ही सर? काय काय नेमकं थोडक्यामध्ये मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना हेच विनंती आहे माझीवाली की जे काही कार्य आहे ते आम्ही सफलतेपूर्ण करू. तुम्हाला फक्त माझी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही आम्हाला बहुमताने विजयी करा. आमच्या ज्या नगर अध्यक्ष आहे ताई, त्यांना पण तुम्ही प्रचंड बहुमताने
काय नगराध्यक्षाचं नाव काय?
नगर परिषदेचं नाव आहे, नगर अध्यक्षांचं नाव आहे सौ सुषमाताई रत्नदीप रंगारी, यांना बहुमताने विजयी करा.
नगराध्यक्षा. तुमचं चिन्ह काय, निशाणी काय आहे?
पंजा आहे आमचा.
त्यावरती भरघोस मत देऊन निवडून द्या असं तुमचं आव्हान आहे.
हो हो.